नमस्कार शैक्षणिक वाणी या उपक्रमाअंतर्गत परिपाठ या सदरमध्ये मी राजश्री नलवडे आपले सहर्ष स्वागत करते नमस्कार सा परिपाळ नमस्कार साथ एक साथ सगळ्यांनी राष्ट्रगीतासाठी तयार व्हावे सगळ्यांनी एकत्रितपणे राष्ट्रगीत म्हणूया गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पञ्जाब सिन्ध गुजरात् मराठा द्राविड उत्कल उत्कलभङ्ग्य हिमाचल यमुना गङ्गा उच्चल जलधितरङ्ग तव शुभ नामे जागे तव शुभ मागे गाहे तव जय गाथा जनगण मङ्गलदायक जय हे भाग्य विता जय हे जय हे जय हे जय, जय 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 जय, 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 जय हे भारत माता की, माता की जय जय, जय। भारत माता की जय भारत माता की जय चला सगळ्यांनी प्रतिज्ञा साठी तयार व्हा मागे प्रतिज्ञा म्हणा भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत माझ्या देशावर माझे प्रेम आहे माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन मी माझ्या पालकांचा गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवी आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन माझा देश आणि माझे देश बांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे जय हिंद एक साथ संविधानासाठी तयार व्हा माझ्या मागे संविधान म्हणा आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत जय हिंद एक साथ राज्यगीतासाठी तयार व्हा राज्यगीत एकत्रित म्हणूया जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा भीति नुची मू गडगडना न भा अस्माना जवाबे भा सह्याद्री च सिंह गर्जतो शिवशंभू राजा दरिदरितु तुन नाथ गुंजला महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र कोरली अभिमानाची लेनी पोलादी मन गटे खेळती खेळ जीव खेनी। दारी दारिद्र च शिजला निध्या भिजला देशगौरवासा जला झिजला देश दिल्लीचे ही तप्त राखितो महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरेजा महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र एक साथ सगळ्यांनी खाली बसा आज 20 जानेवारी आजचा जा सुविचार आनंद मिळवण्यासाठी काम कराल तर आनंद मिळणार नाही पण आनंदी होऊन काम कराल तर नक्कीच आनंद मिळेल आजचं दिन विशेष पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आशियातील पहिला अणुभट्टी देशाला समर्पित केला आणि अणुऊर्जा प्रतिष्ठान आता भाभा अणु संशोधन केंद्र म्हणून ओळखले जाते स्थापन करण्यात आले वीस जानेवारी एकोणीसशे त्रेसष्ट चीन आणि नेपाळमध्ये सीमा करार झाला वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव संगीत क्षेत्रातील नोबेल समजणारा समजला जाणारा पोलार संगीत पुरस्कार विख्यात सतारवादक पंडित रविशंकर यांना जाहीर वीस जानेवारी एकोणीशे नव्याण्णव गिनीश कन्नाड यांना ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर वीस जानेवारी दोन हजार नऊ बराक ओबामा अमेरिकेचे चौवेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष झाले वीस जानेवारी दोन हजार सतरा डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे पंचेचाळीसावे राष्ट्रपती झाले वीस जानेवारी अठराशे एकसष्ट काशीबाई गोविंदराव कानिटकर मराठीतील पहिल्या स्त्रीकथा कादंबरीकार निबंधकार आणि सुधारक यांचा जन्म वीस जानेवारी अठराशे एकाहत्तर सर रतनजी जमशेदजी टाटा टाटा घराण्यातील उद्योगपती यांचा जन्म वीस जानेवारी एकोणीसशे तीस बझ अंड्रीन चंद्रावर उतरणारे दुसरे अमेरिकन अंतराळवीर यांचा जन्म વીસ જાનેશષ્ણમ રાજુ ભારતીય અભિનેતા અને ખાસદાર એકોણીસ પંચ અજીત કુમાર ડોવાલ ભારતાવે રાષ્ટ્રીય સુરક્ષા સલ્લાગાર્મ વીસ જાને એક ચૌર્યાણ અક્ષર રાજેશ પટેલ ભારતીય ક્રિકેટપટુ જન્મ વીસ જાનેત્ર ચાર્લ સત્વા પવિત્ર રોમન सम्राट यांचे निधन वीस जानेवारी एकोणीसशे एक्कावन अमृतलाल विठ्ठलदास ठक्कर समाजसेवक यांचे निधन जानेवारी एकोणीसशे ऐंशी कस्तुरभाई लालभाई दानशूर व राष्ट्रवादी विचारसरणीचे उद्योगपती पद्मभूषण यांचे निधन वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी खान अब्दुल गफार खान स्वातंत्र्य सैनिक व नेते यांचे निधन आजची प्रार्थना तू बुद्धी दे तू तेज दे जी कथा 怎么？ ग्रामोफोनचा शोध लावणाऱ्या थॉमस एल्वा एडिसन या महान शास्त्रज्ञाच्या जीवनातील हा प्रसंग त्याने ग्रामोफोनचा शोध लावला यंत्राच्या मुखातून प्रथम शब्द बाहेर पडला त्या काळाच्या दृष्टीने तो एक अद्भुत चमत्कारच होता एका समारंभात कोणीतरी त्यांची ओळख करून देताना म्हटला हे थॉमस एल्वा एडिसन यांनी बोलणारे यंत्र शोधून काढले त्यावर एडिसन नम्रपणे सांगितले की शब्द बोलणारे यंत्र परमेश्वराने शोधून काढले आहे मी जे यंत्र शोधून काढले ते बोललेले शब्द थांबवण्याचं यंत्र आहे अनेक शोध लावलेल्या त्या जगप्रसिद्ध शास्त्रज्ञाचे वरील उद्गार काढले कारण त्याला शब्दांचे सामर्थ्य माहिती होते जे जपून वापरले पाहिजे हे त्याला कळले होते आणि नम्रता तर त्यांच्या नसानसात होती माणसाच्या अंगी नम्रता असावी ते तसेच शब्दांचा जपून वापर करण्याचे तारतम्य ही असावे या साऱ्यांचा संगम ज्याच्या ठिकाणी असतो त्याच्या हातून मोठे कार्य घडते तात्पर्य बोलून विचार करण्यापेक्षा विचारांती नम्रपणे बोलावी आजचे इंग्रजीचे शब्द टी ए बी एल ई टेबल टेबल म्हणजे लाकडी मेज सी एच ए आय आर चे म्हणजे खुर्ची एस टी डबल ओ एल स्टूल स्टूल म्हणजे लाकडी ओ एफ ए सोफा सोफा म्हणजे पाठीला मऊ गादी असलेले लाकडी ई एन सी एच बेंच म्हणजे पाकडा आज वीस ही दिनांक आहे तर आपण वीस चा पणा म्हणूया वीस एकवीस वीस दुने चाळीस वीस त्रिक साठ वीस चोख ऐंशी विसा पाचशे शंभर वीस सकविसा असे वीस सातेचा असे वीस आठ साठाचे वीस न वेकन्सीचे वीस दहा दोनशे आजचे सामान्य ज्ञानाचे प्रश्न प्रश्न क्रमांक एक महाराष्ट्रातील गुळाचा जिल्हा कोणता उत्तर महाराष्ट्रातील गुळाचा जिल्हा कोल्हापूर हा आहे प्रश्न क्रमांक दोन महाराष्ट्रातील कुस्तीगिरांचा जिल्हा कोणता उत्तर महाराष्ट्रातील कुस्तीगिरांचा जिल्हा कोल्हापूर आहे प्रश्न क्रमांक तीन महाराष्ट्रातील जंगलांचा जिल्हा कोणता उत्तर महाराष्ट्रातील जंगलांचा जिल्हा गडचिरोली हा आहे प्रश्न क्रमांक चार महाराष्ट्रातील संत्र्यांचा जिल्हा कोणता उत्तर महाराष्ट्रातील संत्र्यांचा जिल्हा नागपूर होय प्रश्न क्रमांक पाच महाराष्ट्रातील संस्कृत कवींचा जिल्हा कोणता उत्तर महाराष्ट्रातील संस्कृत कवींचा जिल्हा नांदेड आहे चला पसायदानासाठी सर्वांनी तयार व्हाव आता विश्वात्मके देवी येने वाक्यत्यतोषावे तोषो निमजद्यावे पसाय दानहे व्यंकटी सांडो, तया सत्कल्विरतिवाणो भूता परस्परे जडो मैत्रजीवांसे दुरितांचे तिमिरजावो, विश्व स्वधर्म सूर्ये पावो, जो जेवांचि लतो तेलावो, प्रानी जात, वर्षत सक्रमंगली, इश्वर निष्टांचि बांधियाई, अनवरत भूमंडली, बेट तुया भूता सलाकल्पतरुंसे आरव चेतना बोलती जे अर्णव पियुशांसे चन्द्रमे चे अलाञ्छन जे, जे तापहीन ते सर्वहि सदा सज्जन सोयरे होतु किं बहुना सर्वसुखी पूर्णहोहो नितिनिलोकी भजिजो पुरुखी, अखण्डित आनी ग्रन्थोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्टविजये द्रिश्ट हो आवेजी येथ मने विश्वेश्वराओ हा हो इदान पसावो ये ज्ञान ज्ञानदेवो सुखिया जाला सुखिया जाला सुखिया जाला ओ चला दोन मिनिटं साठी सगळ्यांनी तयार व्हा एक दोन आजचा परिपाठ संपला धन्यवाद